एक महत्वाचं डिटेक्शन सातारा पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून केलेला आहे याच्यामध्ये सातारा जिल्ह्यात दोन हजार तेवीस पासून काही असे गुन्हे होते त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची मोडसचा वापर करून लोकांच्या जबऱ्या चोऱ्या व्हायच्या त्याच्यामध्ये त्यांचं चेन असेल दागिने असतील इतर किमती मुद्देमाल असेल त्याची चोरी व्हायची आणि याच्यामध्ये कुठले क्लू भेटत नव्हता परंतु पॅटर्नचा एक वेगळ्या प्रकारचा याचा अभ्यास करून आरोपींच्या बाबतीत पूर्ण माहिती काढण्यात आली आरोपींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि सुदैवाने आपल्याला एक चांगले सोर्स नाही त्या आरोपीपर्यंत नेलं या आरोपी आपले स्थानिक भागातलेच आहे ज्यामध्ये आरोपीचं नाव आहे शेख सुरेश भोसले हे आणि एक जुनी संघर्ष बालक आहे या दोघांना ताब्यात घेण्यात आला जुनी संघर्ष बालकाचं सुधारलेला पाठवण्यात आलेला आहे आणि जो मुख्य आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन या गुन्ह्यांच्या बाबतीत माहिती काढायला सुरुवात केली परंतु आम्हालाही देखील याच्यामध्ये भरपूर आश्चर्य वाटले या आरोपींनी सातारा मध्ये एकत्रित 26 गुन्हे केलेले आहे आणि याच्यामध्ये फार सिरियस प्रकारचे सगळे गुन्हे आहे दरोडे आणि जबरे चोरुपी चोरीसारखे हे गुन्हे आहेत आणि खूप मुद्यमान याच्यामध्ये त्यांनी चोरी केलेला आहे के परंतु आरोपींना वेगळं प्रकारचे इंट्रोगेशन करून आम्ही रिकव्हरी करायला आता यशस्वी झालो आहे एकत्रित याच्यामध्ये चौपन्न तोडे तीन ग्राम वजनचे सोन्याचे दागिने याच्यामध्ये हस्तगत करण्यात आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे एकूण चाळीस लाख रुपयाचे हे टोटल दागिने आहे ते आता रिकव्हर झालेले आहेत आणि त्याचे जर वजनमध्ये सांगायचे जवळजवळ हे सहाशे ग्राम सोनं आहे जो आम्ही लोकांना आता मार्णी मार्णी परत देणार आहे आता फिर्यादींना बोलून कोर्टाच्या माध्यमातून हे बुद्धिमाल परत करण्याची प्रक्रिया त्याचबरोबर या आरोपींचे अजून काही साथीदारांचे नाव आहे ते आम्हाला माहीत झाले परंतु ते आता फरार आहे जे विल्हेवाट लावण्यामध्ये आरोपींना मदत करायची त्याच्या देखील आता आम्ही शोध घेतोय आणि त्यांना लवकर लवकर अटक करण्यास काय पाहिजे